राम राम मंडळी, Ashwini Pawar Vlog मा तुमना सर्वांना स्वागत छे. तुम्ही म्हणशात इना माहितला ॲटिट्यूड कस काय म्हणा, हा ॲटिट्यूड छे म्हणे ब्लॅक अँड व्हाईट कारमुळे. आज मन नवऱ्याने सांगेल छे, बाई तू गण तड तड करस गण बोलस ना तर आपली कारना रिव्ह्यू दी पाय. आज तो देवासाठी मी येल छे. मला तर कार विषयी काही माहिती नाही शे, पण मला जे 3 वर्षापासून दिसाय ना कार मा ते तुमले मी सांगणार शे. आवडणार तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. ही मनी कार ब्लॅक अँड व्हाईट पप्पानी 10 वर्ष आधी घेल होती. मन लग्नाला होईना 3 वर्ष, मी 3 वर्षापासून ती नामा फिर राहिनो. मना गाव पिंपळगाव, खेडागाव, खेडामा पांदी हा प्रकार तुमले बी माहिती हवी, एकदम खडकाळ पांदी रास ती गाडी. ही गाडी मला ती मना माहेरपर्यंत गिजास, म्हणून मला ही गाडी खूप आवडस, भलती आवडस, सर्वांसलाच आवडस, हा कलर बी आवडस. आणि इनापेक्षा वेगवेगळ्या गाड्या शेतीस, इंडोवर, थार, मोठ्या मोठ्या गाड्या शेतीस, पण पहिली गाडी मना लग्नानंतर मी पहिली गाडी मग बसलो ती म्हणजे फोर व्हीलर, म्हणून मला खूप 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 आवडस. आणि ही गाडीवर माले लग्न जमले म्हणजे लग्न जमल्यानंतर माले साक्रीला जायला होतो मी, तर साक्रीला गेवाली ही गाडी वनती माले माले मळमळ बी वस ही गाडी मा बशीसन, तरी आता 3 वर्षापासून सवय पडी गई, म्हणून मी आता बिंदास फिरस, काही प्रॉब्लेम नाही. आणि घरनी गाडी राहिनी म्हणजे माणूस कव बी उतरस, कुठे बी बसस, असं फ्रीली रास बुवा असं. आणि मेन म्हणजे हाई गाडीवर मी आता गाडी शिकायला बी ट्राय कर राहिनू, शिकी गौ जराशी, पण अजून काही रस्त्यावर जाय नाही शे. अजून 1-2 महिना मा जाऊ आपण रस्त्यावर बी ट्राय करू. तुम्ही चाका पाहिज राहणार, थोडासा इंडोवर थारपेक्षा छोटा शतस, पण आपला काम ना शतस, हीच आपलं मदत करस, कुठे बी जाणं येणारे हाईच भाग म्हणजे हीच गाडी आपले मदत करस. आणि मेन म्हणजे छोटे शे पण घरले पूरक शे, घरना माणसं योग्य ठिकाणी गी जास गी यस, हाई मोठा काम करस, म्हणून गाडी हाई भलती मला आवडस. कुठे बी लगन राहो दाव राहो, आपला ज्या कार्यक्रम अशेत आपले जे वेळ शे ती हाई निभाडी गिजास, म्हणून गाडी हाई बेस्टच रास. आणि मनी गाडी तर मला बेकारच आवडस. या 2 लाईट म्हणजे डोळा, त्या रातना कापावाले कामात येतस, आपले काही दिसणार नाही तर त्या आपले दखाडतस. हाई जाळी कसाले देल छे हाई बी मला माहित नाही शे, पण हाई नेम प्लेट शे, इनावर कळस की हाई काय शे. सुझुकीना लोगो, हा गाडी नंबर प्लेट, आमनी गाडीना नंबर शाहू. आणि या ज्या आरसा शतस या एकदम अशा मुवेबल शतस, म्हणजे पुढे मागे करता येतस. आणि आपण आता मजार जाऊ, माल जे दिसस ते तुमले दखाडस मी. हाय शे स्टेअरिंग. मन नवराने माल जवळ गाडी शिकायला चालू काय तर माल सांगवत सर्व जाऊ दे, पण हा गेअर आणि स्टेअरिंग इतकी कंट्रोल मा ठेवानी, हाय जर कंट्रोल मारायनी तू कुठे बी जाय अंधाराने गाडी चालव तुला काहीच होणार नाही, म्हणून हाय मी आधीच शिकवत. तर ही स्टेअरिंग, हा शे गेअर.
आणि मी जेव्हा गाडी शिकी राहीन तू ना, मी अशी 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 फिरव, पण नवराने सांग, बाई, दोघं हाता त्याला लावू नको, एक गेरवर ठेवना पडस, म्हणून एक हातावर तुला गाडी कितली हँडल करता येई हाय पाय. मग माल मन नवराने सांगा, हाय असं धरा न, फक्त यानावर यानावर असं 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 बॅलन्स करा आणि एवढ्या हातवर. आणि ते कया ते शिकणू पहिल्यांदा. आणि मग तुम्ही पाया होता म्हणा तो एक रील पाई होती, गर्र गर्र गाडी कशी फिराई होती ना मी. हा गेर वय ना. आता मोठ्या मोठ्या गाडीस मा आटे स्क्रीन देल रास, मागली डायरेक्शन सांगतस, पुढली डायरेक्शन सांगतस फिरवाना वेळेस. पण आपली गाडी मा तसं काही नाही शे. नवीन नवीन गाड्या येतस, नवीन नवीन फीचर येतस. पण आपली ही जी जुनी गाडी शे सेलेरिओ, इनामा एवढा फीचर देल शेतस. पण जे जे मेन छे, एक साधारण माणूससाठी गाणं लागतस, एसी शे. एसी आपण वापरतच नाही जास्त करीसन, कारण त्याले पेट्रोल खूप लागस. म्हणून जेवढं शे त्यांना मा आपली वेळ भागाड राहिनी, आपला लोकसले आनंदात यांना त्यांना घर पोचाड राहिनी. आणि साधारण माणूससाठी हाई गाडी तर मला बेस्ट वाटस, कारण मी बसेल छे, मी कर राहिनो ट्रॅव्हल. आणि हा जो कलर शे, मी तुम्हाला सांगा आधी ब्लॅक अँड व्हाईट, पण माझा हा जो कलर शे ग्रे कलर, हा कलर कॉम्बिनेशन एकदम भारी वाटस. बाहेरून व्हाईट, मजार ब्लॅक आणि ग्रे ना कॉम्बिनेशन. सीट ना बी कलर तोच शे, ग्रे आणि ब्लॅक पट्टास ना. आणि मजार मजार ह्या बटनाचा रेड कलर देल छे. रेड म्हणजे सावधान. प्रत्येक रेड जटा कलर दिसास <laughs> तटा सावधानता देल. इम्पॉर्टंट कलर आहे हा. हा, प्रत्येक गाडीमा गाडी घेदी का गणपती बाप्पा बसस, साईबाबा बसस, ज्यांना त्यांना श्रद्धास्थान. मनी गाडीमा शे गणपती बाप्पा. गणपती बाप्पामुळे मन लग्न होईना, नवरा भेटना आणि गणपती बाप्पामुळे मनी गाडी रात्रंदिवस चालस तर मला सुरक्षित ठिकाणी पोचाडस. प्रत्येक गाडीमा गणपती बाप्पा राहू द्या, आपलं श्रद्धास्थान राहिनं तर त्यांनाकडे पैसन आपण कसं ट्रॅव्हल करी जातस हाय कळत नाही. हाय वय ना आपलं पुढलं सीट. आता आपण मागे जाऊ पाहू, कारण मी मागे बसस, पुढे सीट ड्रायव्हर बसस आणि पप्पा बसतस मी. हाय शे मागलं सीट, इथे जास्तीत जास्त तीन जण बसतस. आता आम्ही घरमा शेत पाच जण, मी, मन नवरा, मन सासरा, सासू आणि दीर. आम्ही हाय गाडीमा फिरी येतस. मी इथे तीन जण, पुढे दोन जण बी जातस. पण मना जर दीरनं लग्न होईना तर आमला हाई गाडी बदलनी पडी, आठ जण मा बदलनी पडी, कारण एक सीट कुठे बसवडा हाय टेन्शन शे, वर कॅरी बी करता येत नाही, म्हणून गाडी बदलनी पडी. म्हणून आज रिव्ह्यू दी देस म्हणता आपली सेलेरिओ मा. हा, आपले जीवन जे जग म्हणजे आपलं जीवन जे सांभाळस पाणी, यानाशिवाय आपलं जीवनच नाही शे. कवा बी लागणार तर पाणीच लागस, म्हणून पाणी जागा देल शे. ज्या गरीब माणूससाठी किंवा साधारण माणूससाठी मुबलक गरजा राहतीस, ती गाडीमा ही गाडी मात्र नक्कीच देल शेतस. खिसा शेतस, काही बी फोन, पॅकेट बिकेट, पैसा बिसा ठेवाले म्हणून भारी शे. या शेतस सीट बेल्ट, हा ड्रायव्हरना सीट बेल्ट शे. तुमले एक गंमत दखाडस, पा तुम्ही. तुमले सर्वासले वाटत हाई गाडी एवढी एवढी छोटी शे बुवा, इनमा काय सामान गी जाता येते, कितला लोक बसत होती, पण एक गंमत दखाडस, पाही रा तुम्ही. हाय जो सीट खाल काय आणि इकडनं जो सीट, हा इकडनं जो सीट खाल काय, आणि हाई जो वर्क आहे, हाई शे एवढी मोठी जागा म्हणजे तुमले सांगा, चार माणसं बसेसन, जेवण नक्की करतील हाय गाडीमा. आणि लोक म्हणतात छोटी गाडी शे, छोटी गाडी शे. आपल्यावर शे छोटं का मोठं आणि कितला लोक आपण मावाडू शकतस. रिक्षा बी बनी हाय, समजायला <laughs> लागली तर आपण रिक्षा सुद्धा बनाडू शकतस. आणि मेन म्हणजे आपला सर्व वस्तू, हे गाडीनं कवर बिवर इथे माई जास, चार पाच लोकांसाठी सेफ्टीसाठी चांगलं शे. आणि गाडी बरोबर हाई ज्यानी मान पाठ दुखस, मस्त गळामा टाकी, गळामा टाकी माणूस आराम करत बसस. फुटतं डोकं म्हणा आलं पण राही गय, मान मुरडानी पाय राहीन ना ते फोड राहीन पण जाऊ दे म्हणतो. दिलं ठीक. मारुती सुझुकी आणि सेलेरिओ. आता मेन म्हणजे आम्ही रिव्ह्यू देवासाठी खूप जागा शोधी राहीन, मोकळा रस्ता कुठे सापडी, जटे गाड्या येती जाती नसतील, हाई सापडणे आमले जागा नाशिकमा कोणती शे ते माहित नाही शे, फक्त वनूत आम्ही. आणि हा रिव्ह्यू मी काही व्हिडिओ पाया किंवा बुवा काही ऐक कोणी सांग मला असं काही नाही शे. मना दीर रिव्ह्यू देणार होता पण त्या बिचाराने काही दिला नाही. मग नवरा म्हणे गण बडबड करस ना, आते बडबड कर दखाड म्हणतं चला जे दिसायला ना ते सांगाल, काही प्रॉब्लेम नाही. आवडलं तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. वाटलं तर तुम्ही मला सांगा मी अजून एखादी गाडीवर कोणता रिव्ह्यू देऊ. अहिराणीमा आपली खानदेशी भाषा हाई बेस्ट शे, अहिराणी तर मग अजूनच बेस्ट शे, कारण माले अहिराणीमाच मी वाढेल शे, मम्मी पप्पा अहिराणीच बोलतस, चारी ती म्हणजे तिन्ही भाषा येतेस आपले, म्हणून काही टेन्शन नाही. Like, share and subscribe.